माननीय आमदार बाळा पाटील यांनी केलेला आहे. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रामुख्यानं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब गट, समाजवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी व सर्व अंतर्गत संघटना, मित्रपक्ष या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी बाबतीमध्ये गेल्या आपण जर बघितलं असेल तर या मावळ लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. प्रामुख्यानं हा मतदारसंघ रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा या दोन मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ विभागलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये असणारे तीन मतदारसंघ जे पिंपरी, चिंचवड आणि मावळ असे येतात आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर हे तीन मतदारसंघ या ठिकाणी येतात. आणि या मतदारसंघातील ज्या दहा वर्षापूर्वी काही मंडळींनी या बाबतीमध्ये आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं कुठल्याच पद्धतीनं पूर्ण झाली नाही. त्याच्यामध्ये नैना प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे एन पी टीचा विषय असेल, ओ एन जीचा विषय असेल, बी पी सी एलचा विषय असेल आणि या ठिकाणी असणाऱ्या जे विषय असणाऱ्या जे पोस्ट पोस्ट ऑफिससाठी असणाऱ्या, त्याचप्रमाणे खारघर येथील स्वतंत्र नोंदणी कार्यालय, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन समस्या, सिडको च्या बाबतीतला जे काही विषय आहेत तिथले विषय, त्याचप्रमाणे पाण्याचा संदर्भात मध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये असणारा पाण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे सिडकोच्या जे काही जो भाग आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतर केलेला आहे त्यातील लोकांच्या ज्या टॅक्सचा विषय असेल, अशा अनेक समस्या या ठिकाणी जैसे ते आहे. आपण जर पाहिलं तर पनवेल शहरासाठी लागणारा जे काही पाणी पुरवठा आहे हा पाणी पुरवठा अनियमित पाणी पुरवठा आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर स्वच्छताही झालेली नाही. त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा विषय असेल, तसंच सिडकोतील जे उरण भागातील असणाऱ्या सातशे एकर जागा ही लॉजिस्टिक पार्कसाठी आरक्षित करण्यात येणार आहे, तर त्याचा प्रश्न असेल, जमिनी हस्तांतर करण्यात आलेले आहेत, तर जे एन पी टीचे साडेबारा टक्केचे जे साडेबारा टक्केचा परतावा असेल या संदर्भातला असेल, त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीतला विषय असेल, स्वर्गीय बी बा पाटील यांचा नामकरणाचा विषय असेल, त्या जमिनी हस्तांतर केलेल्या आहेत त्यांचा परताव्याचा विषय असेल, असे अनेक जे विषय आहेत हे विषय जैसे तेच आहेत. त्यामुळे आज आम्ही आपल्या माध्यमातून नागरिकांना या बाबतीमध्ये आश्वस्त करतो की हे सगळे विषय घेऊन येत्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी आणि आमच्या महाविकास आघाडीतील सर्व नेते मंडळी यामध्ये सहभागी होतील आणि हे विषय जोपर्यंत सुटले जाणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच राहील. या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. धन्यवाद. तुम्ही जर बघितलं तर पनवेल भागातील जे मतदार राजा आहे हा सुज्ञ मतदार राजा आहे आणि निश्चित आम्हाला असं वाटतंय की पनवेल शहरामध्ये आणि पनवेल ग्रामीण महाविकास आघाडीला जास्तीत जास्त म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान मिळेल अशी खात्री आम्हाला आहे. प्रामुख्याने मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की हा जो भाग आहे हा भाग निसर्गरम्य भाग आहे आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर गड किल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत, तर ह्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, म्हणजे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायाला चालना मिळेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या इंडस्ट्री या भागात जातात त्या इंडस्ट्रीजना ज्या काही सुविधा देणं असेल आणि त्या इंडस्ट्रीला काही पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही गव्हर्नमेंटचे, केंद्र शासनाचे जे काही स्कीम आहेत किंवा गव्हर्नमेंट केंद्र शासनाकडनं त्यांना जे काही गोष्टी देण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यांना जर त्या सुविधा मिळाल्या आणि त्यांना जर ते पाठबळ मिळालं तर निश्चितच या भागातील नागरिकांना म्हणजे तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल. आणि ज्या पद्धतीनं आज जर बघितलं तर आपला हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा की ज्या जोडधंद्यातनं म्हणजे आपण इकडे जर बघितलं तर भात शेती आणि आंब्याची शेती याशिवाय दुसरी शेती आपल्याला या ठिकाणी मिळत नाही. आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जोडधंदा कशा पद्धतीने मिळेल, केंद्र शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेत कसं त्या शेतकरी बसेल आणि त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसंच या ठिकाणच्या ज्या काही रेल्वे ज्या लोकल गाड्या आहेत, ज्या लोकल गाड्यांच्या फेऱ्या कमी झालेल्या आहेत त्या वाढवण्यासाठी आणि जे रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याची दुरुस्ती करून त्या ठिकाणचं रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं कसं होईल आणि नागरिक त्या ठिकाणी त्यांना नागरिक सुविधा कशा पद्धतीनं उपलब्ध करता येईल या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसऱ्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या या ठिकाणी थांबत होत्या त्या पुन्हा थांबण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना आता काही प्रमाणामध्ये बंद पडलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल तर रेल्वेचे जे हाफ तिकीट आहे त्याचंही आता केंद्र शासनाच्या माध्यमातून ते जे होतं ते ते काही प्रमाणात बंद झालेलं आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा म्हणजे तिथं त्यांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था करणं किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी आराम दायासाठी एक चांगली बसण्याची व्यवस्था करणं आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि अशा अनेक ज्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातो त्या तिथल्या नागरिकांनी काही आम्हाला सुचवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये घेऊन त्या इथून पुढच्या काळामध्ये त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता तुम्ही जर बघितलं असेल तर म्हणजे शेकाप आमचा मित्र पक्ष आहे, तर दरवेळेस त्यांचं चिन्ह बदलत होतं तरी नागरिक शेकापाला मतदान करतात. तसंच आपण जर आता बघितलं असेल की मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी शिवसेनेच्या वतीनं आमच्या आमदारकीचं इलेक्शन झालं तर त्यामध्ये देखील मशाल चिन्ह आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यास यशस्वी राहिलो आणि त्या ठिकाणी आमचं आमदारकीचं सीट निवडून आले. तर आम्ही नागरिकांपर्यंत मशाल पोहोचवण्याचं काम नेहमी करतो आणि आम्ही आमच्या प्रचारामध्ये मशालीच्या बाबतीमध्ये आम्ही सांगतो, कारण की मशाल हे चिन्ह ओरिजिनल शिवसेनेचं मशाल चिन्ह आहे कारण की ज्यावेळेस स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष स्थापन केला शिवसेना, आणि शिवसेना स्थापन झाल्यानंतर जे पहिलं चिन्ह आमच्या पक्षाला जे मिळालं होतं ते मशाल होतं आणि त्यामुळं आमच्या शिवसैनिक आणि मतदार राजा हे विसरलेलं नाही आणि पुन्हा एकदा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोहोचवतोय आणि आम्हाला खात्री आहे यामध्ये मतदार राजा निश्चितच आम्हाला कौल देईल. येऊन त्या ठिकाणी स्वागत करतात आणि जे तरुण मित्र मुलं आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वागत करतात. महिला भगिनी ज्या आहेत आमच्या माता भगिनी ते देखील चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी औक्षण करण्यासाठी पुढे येतात. आणि मी म्हणजे जो ज्या पद्धतीनं या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे आणि गद्दारांच्या बद्दलच जे मनामध्ये असणारी जी चीड आहे ही त्या ठिकाणून दिसून येते आणि आपल्याला यावेळेस गद्दारांना काढायचंय आणि तुम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये आम्ही मशालीच्या समोर बटन दाबून आम्ही तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीची भूमिका लेडीज म्हणजे माता भगिनींकडनं आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सांप्रदायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि यामुळे निश्चितच महाविकास आघाडीचं हे सीट येईल असं माझी खात्री आहे.